नमस्कार, AMK न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहू आजची विस्तारित बातमी.
विविध मागण्या संदर्भात भोई समाजाचा आयटीआय पासून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला महामोर्चा. दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी नांदेड शहरातील महात्मा फुले पुतळा आयटीआय ते जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्यासंदर्भात समस्त भोई समाजाच्या वतीने महामोर्चा काढण्यात आला होता. भोई समाजाचा अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावा, नांदेड शहरातील चिखलवाडी भोई गली झोपडपट्टीचे पुनर्वसन करण्यात यावे, भोई समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ देण्यात यावे, नॉन क्रिमिलेयरची अट रद्द करण्यात यावी, भोई समाजाला मासेमारी व्यवसायाकरिता स्वतंत्र जागा उपलब्ध करून मार्केट बांधून देण्यात यावे, वीर जवान शहीद बालाजी श्रीराम डुबुकवाड यांच्या स्मारकासाठी मुक्काम पोस्ट बाचोटी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथे जागा उपलब्ध करून देण्यात यावी. यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर भोई समाजाच्या वतीने महामोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाचे नेतृत्व विविध संघटनांच्या वतीने करण्यात आले.
शहीद बालाजी डुबुकवाड यांचं स्मारक झालंच पाहिजे.
आज 13/2/2024 या रोजी आम्ही जे भोई समाजा सर्व मिळून तर्फे आम्ही जे मोर्चा काढलेला आहे, आमच्या मागण्या जर नाही मान्य झाल्या तर आम्ही येणाऱ्या इलेक्शनमध्ये, येणाऱ्या लोकसभा विधानसभेमध्ये आमचा समाज आमच्या जर मान्य नाही केल्या मागण्या तर आम्ही त्या राजकीय पुढाऱ्यांना दाखवून देऊ की आमचा समाज काय खाते आणि कुठं राहतो. त्याला जर व्याज येत नसेल तर या मोर्चाच्या संदर्भात आज आम्ही रस्त्यावर उतरले आहोत आणि रस्त्यावर उतरून आमची गप्प बसणार नाही आणि हे चळवळ थांबणार नाही. इफेक्ट होणार म्हणजे होणार. उद्या लोकसभा विधानसभेवर आमच्या मागण्या काही नाहीत, फक्त आमच्या जे मागण्या आहेत जीवन मरणाच्या आमच्या जीवनाच्या प्रश्नाच्या उद्या आहे, ते आमच्या मागण्या मान्य करावं शासनानं, एवढेच आमची मागणी आहे. आणि आमच्या अगोदर जे बोललेत ते आमचे भोई समाजाचे नेते DK Tokalwad साहेबांनी, ते आमच्या मान्य झाले पाहिजे. आमचे निषाद पार्टीचे मी जिल्हाध्यक्ष म्हणून यांना बोलतो आणि दुसरे आमचे राजूभाऊ मामुलवाड आणि त्याची सर्व टीम समन्वय समिती हे पण आम्ही सर्व मिळून आज या ठिकाणी मोर्चा घेतला आहे. या मोर्चामध्ये सामील होण्याचं कारण आम्ही कुठं राहतो आणि काय होतो, आम्ही फक्त आतापर्यंत मताच्याच धनी होतो. आम्हाला कोणी यावं, मतं आमचे घेऊन जावं. आमच्याकडे 4 वर्ष 8 महिने आमच्याकडे कोणीच बघत नाही. फक्त जो इलेक्शन आलं त्या 2 महिन्यामध्ये आमच्याकडे येतात, आमचे मतं घेऊन जातात. आता हे बस झालं, आम्ही हे सहन करणार नाही. यापुढे आम्ही आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही आमच्या मागण्या मान्य झाल्या तर आम्ही त्यावर बहिष्कार टाकू.
आम्हाला मच्छी मार्केट हर तालुक्याला एक ठिकाण दिलं पाहिजे, का की प्रत्येक तालुक्यामध्ये कुठंच आम्हाला मच्छी मार्केट नसल्यामुळं आमचा समाज हा रस्त्यावर मासे विक्री करतो आणि जर कुठं भाड्याने घ्यायचं म्हणलं तर एका वर्षाला आम्हाला 2 लाख रुपये भाडं द्यावा लागतो. हा भाडं आम्हाला परवडण्यासारखं नाही. त्यासाठी आम्हाला कुठं प्रत्येक तालुक्याला एक मच्छी मार्केट दिलं जावं, ही एक माझी मागणी राहील. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय भोई समाजाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तो प्रश्न असा आहे की आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये किमान 15,000 लोकांना KCCचे फक्त आमचे फॉर्म गेलेले आहेत बँकांना, किसान क्रेडिट कार्डचे. त्या किसान क्रेडिट कार्डचे फॉर्म बँकेला गेलेत, पण बँक मॅनेजर कोणताच ॲक्सेप्ट करत नाही. जिल्हाधिकारी साहेबांना एवढीच माझी कळकळीची विनंती आहे की बाबा त्या सगळ्या जिल्ह्यातल्या मॅनेजरांना बोलून घेऊन त्यांची एक मिटिंग लावून ह्या सगळ्या लोकांना कर्ज वाटप कसं करता येते, त्याच्यासाठी काही युवा योजना करता येते का ते बघितलं पाहिजे.
महत्त्वाची मागणी अशी आहे की आमच्या भोई समाजातील बालाजी श्रीराम डुबुकवाड यांचं अद्यापही स्मारकासाठी यांना जागा मिळालेली नाही. या जागेसाठी सुद्धा आमची मागणी असणार आहे.
माझं नाव सविता नारायणराव आहे. मी निषाद पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष अमरावतीवरून आलेली आहे. आमच्या एक भोई समाजाच्या हेच मागणं आहे की आमच्या ज्या शैक्षणिक विद्यार्थ्याला सर्व शासकीय लाभ मिळावा. त्याच्यानंतर आमचा भोई समाज गरीब असलेला समाज आहे, विमुक्त भटकत्या सर्वच म्हणजे आर्थिक परिस्थितीनं सर्वच गोष्टीनं सर्वच एक विभुगलेला समाज आहे आमच्याला. आमच्या समाजावर सर्व शासनाने लक्ष द्यावं आणि आमच्या समाजाचा सर्व लोकांचा गरीब गरिबांचा विचार करावा. आमची हेच मागणी आहे का आमच्या ज्या मुलं बाळं जे शिकलेली आहे आणि त्यांचा जे फॉर्म भरले जाते तो NTमध्ये आम्ही जरी भोई असलो NTमध्ये आमची गणना केली जाते. त्याच्यानंतर OBCमध्ये आमचे फॉर्म भरले जाते. त्या विषयावर आमचे जे शैक्षणिक जे तरुण वर्ग आहे तो शिक्षण करून तरुण वर्ग आज असाच बेकार बसलेला आहे. आमच्या भोई समाजासाठी खरोखर शासनाने खंबीरतेने लक्ष देऊन आमच्या समाजावर अन्याय नाही होता तो अन्याय कसा संपणार असं आमची भोई समाजाची सर्वांची न्याय केला पाहिजे, एवढंच माझं मागणं आहे.
भारताच्या स्वप्नाकडे जात नाही. अंधारातलं जे स्वप्न जे त्यांना प्रकाशाकडे जायचं आहे, अंधारातून प्रकाशाकडे जाण्यासाठी आपला जो ध्यास आहे हा ध्यास कुठेतरी न्याय आणि हक्कापासून हा समाज कुठेतरी मागे राहत आहे. म्हणून आजच्या या मागण्या मान्य होण्यासाठी वेगवेगळ्या स्वरूपांच्या विषय घेऊन, वेगवेगळ्या स्वरूपांच्या मागण्या घेऊन.